नमस्कार,
नमस्कार.
आपण अ, झंझने सासवड, अ, तालुका फलटण येथील अ, प्रगतशील शेतकरी आहेत अ, प्रसाद लालासो अनपट यांच्या गहू या पिकावरती आलेलो आहे. तर त्यांनी नेटसर्फचं जैविक प्रोडक्ट या गव्हा गहू या पिकाला वापरलेलं आहे. तर कसं वापरलं आणि त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याकडून आपण विचारणार आहे. नमस्कार साहेब, तुमची शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव प्रसाद लाल सोनपट, गावाचं नाव आहे झंझनी सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तुम्ही नेटसर्फचं जैविक प्रोडक्ट वापरलं का?
हो, वापरलं ना.
कसं वापरलं?
मी ज्यानंतर गहू पेरला त्यानंतर पहिली खुरपण झाली, त्याच्यानंतर एक स्प्रे घेतला होता.
हां,
त्याच्यामध्ये मी Netsurf कंपनीचा आपल्या स्टीमरिच बायो नाईंटी नाईन शेत एन पी के एवढं सगळं प्रत्येकी पंधरा एम एलला तीस तीस पंधरा लिटरला तीस एम एलनं फवारणी घेतली होती.
फवारणी केली. बरं,
त्याच्यानंतरनं दुसऱ्या भिजवण्याच्या वेळेस प्रत्येकी दोनशे लिटर बॅलरमध्ये अर्धा अर्धा लिटर प्रत्येकी हे केलं होतं, म्हणजे पाण्यातनं सोडलं होतं.
एकरी सोडलेलं आहे.
हां, एकरी
आता तुमचा गहू किती आहे सगळा?
सगळा मिळून चार एकर गहू आहे.
चार एकर. चार एकरला सगळं वापरलंय तुम्ही.
हो, चार एकर सगळं वापरलं.
बरं, सुरुवातीला तुम्ही फवारणी केली आणि दुसऱ्या वेळेस तुम्ही पाण्यातून सोडलं, तुम्हाला फरक काय दिसला?
फरक म्हणजे गहू लहान होता त्यावेळेस असा पिवळा पडलेला होता आणि पहिला स्प्रे ज्यावेळेस मी घेतला तर त्यावेळेस मोजून तिसऱ्या चौथ्या दिवशी असं काळा कुट्ट दिसायला लागला.
हां हां
आणि हा गहू जर बघितला ना तर हा गहू एकरलेला आहे.
हम्म. हम्म.
लोकांचं बघितलं ना तर आता गावात बाकी शेतकऱ्यांचं तर गहू दुवारले तर काय नाही एकरून ईस काढले, तर आपण काय तसं केलेलं नव्हतं.
हम्म. हम्म. फक्त एक एक एकरलेला आहे फक्त.
एक हां हां आणि हां त्याच्यामुळे काय झालं, फुटव्यांची संख्या लय वाढली.
एक
त्याच्यामुळे लोकांना असं बघायला यायला लागली गहू की गहू म्हणजे ह्याची हाईट, हां हां ह्याची हाईट बघितली किंवा
हम्म. एवढा कसं काय जोरात आहे?
छातीला
गव्हाचं उंची बघितली. आता माझी उंची जवळजवळ पाच फूट सात इंच आहे, म्हणजे गहू कुठं लागतोय बघा आता पाच फूट, हां
हम्म. छातीला लागतोय
छातीला
पाच फुटापर्यंत गहू गव्हा वाढलेला आहे,
पाच फुटापर्यंत गहू वाढलेला आहे. बरं, म्हणजे पिवळा पडला होता तुमचा गहू, तो पूर्णपणे काळोखी आली आणि नंतर फूट पण वाढली चांगली आणि हाईट पण वाढली.
पिवळा पडलेला आहे. हो हो, फूट पण वाढली.
आणि उंबीमध्ये काय सांगताय तुम्ही?
हां हो, उंबी चांगली भरलेली भरलेली आणि याची लांबी बघा ना कशी आहे.
उंबी भरलेली आहे चांगली. बरं बरं बरं.
लांबी चांगली
हम्म. लांबी पण चांगली आहे,
हो
आणि
जवळजवळ चार बोटं आणि दोन म्हणजे सहा बोटं बसतात एवढी उंबी आहे.
हो, सहा फूट. हो हो,
बरं, हे वापरून समाधान आहे का तुम्ही?
भरपूर समाधानी आहे. आणि इथून पुढं मी म्हणजे कंटिन्यू हीच वापरणार आहे.
कंटिन्यू वापरणार, प्रत्येक पिकाला वापरणार आहे.
हां, प्रत्येक पिकाला वापरणार आहे.
तुमचं उत्पन्न वाढलं असं वाटतंय का तुम्हाला?
अहो विषय नाही, भरपूर भरपूर म्हणजे
तुम्ही पूर्वी पूर्वी गहू करत होता का?
हो भरपूर.
किती एकरी किती निघायचा तुमचा?
एकरी आठ किंवा दहा पोती निघत होती.
आता किती निघाला असा अंदाज आहे तुमचा?
आता एकरी वीस क्विंटलपर्यंत गावाला असा अंदाज आहे.
वीस क्विंटल म्हणजे डबलनी उत्पादन वाढलं.
डबल हो, म्हणजे बाकी तर म्हणतात लोक पंचवीस तीस क्विंटलपर्यंत जाईल, पण आपल्याला हा अठरा वीस मिळावं एवढीच अपेक्षा आहे, जास्त पण नाही अपेक्षा काय.
हां, पण वीस तर कुठे गेलं नाही. हां, गॅरंटेड निघू शकतो.
गॅरंटी
पहिला आठ नऊ दहा पर्यंत जायचा तुमचा.
हो निघणार. हो, दहा पण बरोबर.
फक्त तुम्ही दोन फवारण्या केल्या आणि पाण्यातून दोन सोडले, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला खर्च जर बघितला तर दोन ते तीन हजार रुपये आला असेल एकरी खर्च
हो बरोबर. सगळं मिळून मला सहा हजार सहाशे रुपये खर्च आला चार
चार
चार एकराचा,
एकराचा.
एकरासाठी.
म्हणजे खूप कमी, दीड हजार रुपये एकरी खर्च आला आणि उत्पादन तुमचं डबलने वाढलं,
हो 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 हो, प्रत्येकी आता आठ क्विंटल जर वाढत असेल तर आठ अडीच हजारानं किती झालं बघा ना, आठ दोन्ही सोळा आणि ते चार हजार म्हणजे वीस हजार रुपये वाढलं.
एकरी वाढले.
म्हणजे अं, दीड हजार टाकल्यानंतर वीस हजार एक्स्ट्रा वाढले.
वीस हजार वाढले. आणि शिवाय त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं की हेतून मग आपण ते हे वापरायचो रासायनिक, तर त्याच्यामुळे काय होतं, आज पंजाबमध्ये हरियाणामध्ये बघत असाल की कॅन्सर ट्रेन जातात.
हं. रासायनिक खत. हां. हं.
आज सत्त्याण्णव टक्के पंजाबमध्ये आणि हरियाणामध्ये गहू आणि तांदूळ होतो, पिकतो.
हं. हं, हं. बरोबर बरोबर.
आणि ते इतकं तिथं पेस्टिसाईडचं आणि रासायनिक खतांचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळे तिथं
हं.
कॅन्सर
कॅन्सर ट्रेन दिल्लीला नावच आहे त्या
बरोबर जाते.
नावात
हां हां.
ट्रेन, कॅन्सर ट्रेन भरून जाते.
कॅन्सर
म्हणजे
तर माझं सगळ्या शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की हे जे नेटसर्फ कंपनी ती ऑर्गॅनिक आहे,
हं.
जैविक.
हां जैविक आहे.
बरोबर, जैविक आहे सगळे बरोबर. हां.
आता भविष्यात म्हणजे आता चालूच झालं आहे की लोकांना
हं.
अख्खं जग जग वळलंय तिकडं.
विषमुक्त विषमुक्त हां विषमुक्त अन्नाची गरज आहे आज जगाला, आणि ही फक्त शेतकऱ्याशिवाय कोणी देऊ शकत नाही.
हं, हं. गरज आहे. हां हां. देऊ शकत.
देऊ शकत
बरोबर.
त्याच्यामुळे माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की नेटसर्फ कंपनीची सगळी औषधं ऑर्गॅनिक आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःचं उत्पादन वाढवावं आणि लोकांना विषमुक्त अन्न द्यावं.
द्यावं.
ठीक आहे, तुम्ही कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.